महाड आगारात योग्य नियोजनाच्या अभावामुळे काँक्रिटीकरणाच्या कामामुळे पूर्ण आगारात पाण्याचे तळे झाले असून विभाग नियंत्रक पेण व आगार प्रमुख फुलपगारे यांच्या दुर्लक्षितपणामुळे आज लाखो प्रवाशांना जीव मुठीत घेऊन या आगारातून बसमध्ये प्रवास करावा लागत असल्याचे चित्र पाहावयास मिळाले. महाड एसटी आगारात काँक्रिटीकरणाचे काम ज्या ठेकेदारामार्फत करण्यात आले त्याच्या कामात सुरुवातीपासूनच अनियमितता असल्याने तसेच कामाचा दर्जाही निकृष्ट असल्याने आगार पावसाळ्यात पाण्यात जाणार याबाबत प्रवाशांकडून पूर्वकल्पना देऊन देखील या गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने मे महिन्यातील अवकाळी पावसातच महाड एसटी आगार पाण्यात गेले. कोकणातील मध्यवर्ती आगार म्हणून महाड आगाराकडे पाहिले जाते. मात्र अवकाळी पावसामुळे स्थानकात मोठ्या प्रमाणावर पाण्याचे साम्राज्य झाल्याने प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. आगार प्रमुख फुलपगारे यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी या समस्येबाबत गांभीर्य दाखवले नाही. यावरून प्रवासी मोठ्या प्रमाणावर संतप्त झाले असताना देखील एसटी महामंडळ याबाबत कोणतीही उपाययोजना करताना दिसत नाही. जनोदयकरिता मिलिंद माने, महाड.